पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ पंढरपूर शहरातील विविध भागात प्रचार फेऱ्यांबरोबरच कॉर्नर सभांचं आयोजन करीत मतदारांशी संपर्क केला जात असल्याचं दिसून येत आहे. आज स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या पुण्यस्मरणानिमित्त स्वर्गीय नानांना आदरांजली अर्पण करण्यासाठी भगीरथ भालके यांच्या संपर्क कार्यालयात मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं असून आजच्या दिनाचं औचित्य साधत तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं पंढरपूर शहरातील अपेक्षित विकास कामे आणि प्रस्तावित विकास कामे जनतेसमोर मांडण्यासाठी आपला जाहीरनामा प्रकाशित केला आहे. या जाहीरनाम्याच्या माध्यमातून जनतेला अनेक मूलभूत समस्या सोडवण्यासाठी अस्वस्थ करण्यात आल्याचं दिसून येत आहे. यावेळी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांच्यासह आघाडीचे विविध नेते, उमेदवार तसेच समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाचू शकतो की? हम्म. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना विनम्र अभिवादन करून तसंच आदरणीय माझे सासरे भारतनाना भालके यांचं पाचवं पुण्यस्मरण आहे, त्यांच्या पवित्र स्मृतीस आदरांजली अर्पण करून विनम्र अभिवादन करून आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे तो आज आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. तर त्याच्यातील मी जे मुद्दे आहेत ते तुमच्यासमोर वाचून दाखवत आहे. खड्डेमुक्त आणि धूळमुक्त पंढरपूर करणार, यासाठी पुणे मुंबई मनपाच्या धर्तीवर धूळमुक्तीची यंत्रणा उभा करणार. नगरपालिका शाळांची भौतिक स्थिती सुधारून शैक्षणिक गुणवत्ता वाढ अभियान करून मॉडेल स्कूल तयार करणार. नवी पेठ भाजी मंडई, इंदिरा गांधी भाजी मंडई, शेळके वस्ती भाजी मंडईमध्ये विक्रेत्यांना बसण्यासाठी कट्टे, वीज, पाणी, स्वच्छतागृह अशा सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणार. शहरातील पद्मावती उद्यान विकसित करून त्यामध्ये पंढरीच्या दिवंग सर्व दिवंगत माजी आमदारांचे स्मारक उभा करणार.
रखडलेली प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थ्यांना सवलत देऊन तातडीने पूर्ण करणार. नगरपालिकेच्या सर्व व्यापारी संकुलाचे दुरुस्तीसह मजबूतीकरण आणि सुधारणा करणार. आवश्यक त्या ठिकाणी नवीन व्यापारी संकुलाची उभारणी करणार. जुन्या नगरपालिका इमारतीचा हेरिटेज इमारत म्हणून विकास करणार आणि पंढरपूरचा सांस्कृतिक इतिहास सांगणारे संग्रहालय त्या इमारतीमध्ये निर्माण करणार. उपनगर भागातील सर्व खुल्या जागा विकसित करून बालोद्यान, नाना नानी पार्क निर्माण करणार. स्मशानभूमी सुधारणा करणार. उपनगरी भागासाठी स्वतंत्र स्मशानभूमी निर्मिती करणार. सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती मयत झाल्यास अंत्यसंस्काराचा खर्च नगरपालिकेमार्फत करणार. पाच वर्षे घरगुती वापराची पाणीपट्टी दरवाढ न करता स्थिर ठेवणार. प्रदक्षिणा मार्ग आणि चंद्रभागा वाळवंट कायम स्वच्छतेसाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करणार. शहर आणि उपनगरी भागात पालिकेच्या वतीने मोफत आरोग्य आधार क्लिनिक सुरू करणार. शहरातील प्रत्येक वार्डामध्ये महिलांसाठी स्वतंत्र पिंक वॉशरूम प्रसाधनगृहे निर्माण करणार. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती आणि गरोदर महिलांसाठी मोफत ई रिक्षाची व्यवस्था करणार. सर्व महापुरुषांच्या स्मारकाचे सुशोभीकरण आणि देखभालीसाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण करणार. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करून भव्य स्मारक निर्माण करणार. आद्य क्रांतिकारक राघोजी भांग भांगरे यांचे स्मारक अंबाबाई पटांगण, ज्या ठिकाणी म्हणजे इंग्रज सरकारने अटक केली त्यांना, येथील चौकात उभा करणार. पंढरपूर शहरात नवी पेठ परिसरात महात्मा बसवेश्वर यांचे स्मारक उभा करणार. भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे अग्निपंख स्मारक उभा करणार. युवकांसाठी शहर आणि उपनगरात नगरपालिकेच्या खुल्या जागांमध्ये खेळाची मैदाने आणि ओपन जिम विकसित करणार. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक अल्पावधीत पूर्ण करणार. नाथपंथी डवरी समाजासाठी सुंदर आणि सुसज्ज असे समाजभवन उभा करणार. लोकनियुक्त नगराध्यक्ष हा मंदिर समितीचा पदसिद्ध सदस्य असतो. त्या अधिकाराखाली मंदिर समितीमध्ये हंगामी आणि कायम कामगार हे सगळे स्थानिकच असावेत यासाठी प्रयत्न करणार. मंदिर समिती आणि नगरपालिकेच्या माध्यमातून मंदिर समितीच्या जागेत महिलांसाठी हरिपाठ भवन उभा करणार. संपूर्ण शहराची मैला मिश्रित पाण्यापासून सुटका करून शहराला शुद्ध पाणी पुरवठा करणार. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी सुसज्ज अभ्यासिका व नागरिकांसाठी सार्वजनिक वाचनालय सुरू करणार. आणि आमचा जो हा वचननामा आहे तो आम्ही पूर्ण करू शकतो आणि आम्ही तो करून दाखवणार. येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्हाला तुम्ही संधी द्या, या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.